सेवा योजना शिबिर मला वाटतं हा चौथा दिवस आहे ना सर? चौथा दिवस. आजच्या या बौद्धिक सत्राचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल गोरे सर, आताच आपल्याशी संवाद साधलेले महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयातील लोकप्रशासन विभाग प्रमुख गौरव जवळीकर सर आणि आपल्याच महाविद्यालयातील लोकप्रशासन विभागातील प्राध्यापक डॉक्टर पत्की सर. या शिबिरासाठी आपल्या विद्यार्थ्यांवर श्रमसंस्कार व्हावेत म्हणून आपल्यासोबत बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले म्हणून आपल्यासोबत असलेले Vitthal Gore sir, doctor Dhan Dhan Dhananjay Bande sir, Dhanraj Bande sir, Ankale sir, Potre sir आणि आमचा कार्यमग्न आणि कार्यदक्ष कर्तव्यदक्ष राहुल कांबळे. तो दिसणार चाललाय, कुठं आहे? कुठं मध्ये बसलाय का काय, कुठं आहे? हा, राहुल कांबळे, तुम्हाला त्याची ओळख आहे. तो सतत कार्यामध्ये असतो. तो कदाचित आम्हाला जेवायला वाढत असेल किंवा पाणी आणत असेल. मी आपलं हे हा संवाद सातत्याने सगळ्यांनीच ऐकला पाहिजे यासाठी म्हणून सोबत ह्या तीन मुलींना सुद्धा आणले, त्या सुद्धा जेवायच्या आहेत. त्याच्यामुळे राहुलला जेवायची व्यवस्था करणं अत्यावश्यकच आहे, ते करणं स्वाभाविक आहे. तो तसा रिकामा बसत नाही, कारण आपण इथं बोलल्यानंतर आपलं पोटात मध्ये मग आग पडली तर ते माणूस असला पाहिजे ना, तो ते करत असेल. आणि आपण सर्व विद्यार्थी प्रजासत्ताकाचे भावी आधारस्तंभ आहात. सरांनी आपल्याला हे सांगितलं की भारत प्रजासत्ताक चिरायू व्हायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला सुद्धा लक्ष्मण रेषा कळाली पाहिजे. हे सगळं का सांगितलं तर भारतीय संविधानावर दुहेरी जबाबदारी आहे. ती कशी आहे दुहेरी? तर जगातल्या ज्या ज्या संविधानाला जगातल्या एका ज्या मूल्यांचं संरक्षण करायचं आहे ती मूल्य भारतामध्ये नाहीत. म्हणजे स्वातंत्र्य भारतात आहे का? फार अधिक नाही. समता नाही, न्याय जागोजागी संतोष देशमुख होतात, आपण पाहतो अनेक गावामध्ये असं होते. मग न्याय सुद्धा नाही. तर ही नसलेली जी मूल्य आहेत ती अगोदर निर्माण करायची आहेत आणि ते निर्माण करून तिचं संरक्षण करायचं. या अर्थाने भारतीय संविधानाला दुहेरी काम आहे. आलं का लक्षात श्रद्धा? तर असं हे दुहेरी काम, दुहे हे दुहेरी काम जर करायचं असेल तर आपल्याला अधिक काम करावं लागेल, आपल्याला अधिक जबाबदाऱ्या घ्याव्या लागतील. आणि मला दिलेला जो विषय आहे तो आहे एक देश एक निवडणूक. तर आता आपल्याला हे माहीत असेल काय आहे की आपल्या देशामध्ये निवडणुका होतात. पंचवीस तारखेला आपण सातत्याने कार्यक्रम घेतो, तो कार्यक्रम तुमचं उद्घाटन असल्यामुळे शक्य झाला नाही, म्हणून आज सकाळी आपण पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला. का साजरा केला? कारण तो करणं हे आपलं कर्तव्य आहे. का कर्तव्य आहे? तर प्रत्येक राजकीय पक्ष हा आपल्या स्वार्थासाठी प्रचार करतो, पण एवढं करून सुद्धा लोकांपर्यंत लोकशाही पोहोचली नाही. लोक भरपूर आहेत, आपली लोकसंख्या दीडशे कोटीच्या पुढे गेलेली, आपण नंबर एक वर आहोत आता, तरी सुद्धा नागरिकांची संख्या प्रचंड कमी आहे. असं का झालं? नागरिक म्हणजे ज्याला कर्तव्याची आणि अधिकाराची जाणीव आहे, ज्याला one man one value one vote हे सूत्र कळालेलं आहे, असा तो नागरिक असतो. आणि तो नागरिक आपल्याला पाहायला मिळतो का? मिळत नाही. असं का झालं? म्हणजे निवडणुकां म्हणजे फक्त पैसे पैसे घ्यायचे, पैसे आले नाहीत म्हणून मतदानाला जायचं नाही, इथपर्यंत आपण वाटचाल केली पंच्याहत्तर वर्षात. आणि मग हे सगळी वाटचाल पाहून आपल्या राष्ट्रपतींच्या लक्षात आला, दोन हजार चौदा मध्ये प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती होते आणि तेव्हापासून मग हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करायचं ठरवलं. कारण निर्वाचन आयोगाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जेव्हा घटनेची अंमलबजावणी झाली त्याच्या आदला जो दिवस आहे तो निर्वाचन आयोगाच्या स्थापनेचा दिवस आहे आणि तो दिवस मतदार जागृती दिन म्हणून साजरा करण्याचा ठरवला गेला. का? पहिले आपले निर्वाचन आयोग जे आहेत सनत सेन यांनी ही जी तयारी आहे तेव्हा तयारी कुठून करावी लागली? इथपासून करावी लागली की आपल्याकडे जनगणना त्यांनी राजस्थानमध्ये सांगितली, पहिली जनगणना सुरू झाली तेव्हा महिलांना ही मूल्य माहीत नव्हती. ए बेटा इकडे लक्ष दे, ए छोटे बोलू नको हा. तर तिला महिलांना हे माहिती नव्हतं. काय माहिती नव्हतं की त्यांना जर नाव विचारलं तर ते आपलं नाव सांगायचे, पण आपल्या पती हा परमेश्वर असतो, त्याचं नाव घ्यायचं नसते, म्हणून ती काय म्हणायची? कारभारी म्हणायची. आणि मग तो जनगणना करणारा शिक्षक अमुक अमुक सुंदरबाई कारभारी आणि तिचं मग आडनाव स्वामी असं तो लिहायला लागला. काही काही ठिकाणी तर बायकांनी म्हणजे याद्या पुऱ्या तयार झाल्या पण पतीचंच नाव नाही. का नाही? तर आपल्याकडे ही परंपरा नव्हती. आणि म्हणून आपल्याला शिक्षणाचं दुहेरी काम यासाठी आहे की अशा ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या आपल्याला बदलायच्या आहेत, ते आपल्याला नाकारायचं आहे आणि नवीन गोष्टी स्वीकारायच्या आहेत, नवीन मूल्य आपल्याला स्वीकारायची आहेत. आणि म्हणून हे शिक्षण हे सुद्धा दुधारी तलवार आहे, जे नको असलेलं. आणि मग नंतर पुन्हा दुसरी जनगणना करावी लागली, तिसरी जनगणना करावी लागली. बायकांना हे सांगावं लागलं की काही होत नसते, परमेश्वराचं नाव सुद्धा घ्यायचं असते, घ्यायचं नसते का?
घ्यायचं असते आणि म्हणून मग आपण ते घ्यायला लागलो, असं ते सुरू झालं. आणि अशा पद्धतीने निर्वाचन आयोग आला आणि नागरिकांना मतदानाचा अधिकार कसा बजावायचा असतो, तो पैसे घेऊन आमिषाला बळी न पडता हे करायचं असते. म्हणून भारतीय राज्यघटनेचं कलम तीनशे चोवीस ते एकोणतीस मध्ये स्वतंत्र निर्वाचन आयोगाची व्यवस्था केली गेली. पण ही जी व्यवस्था आहे त्या याद्या बनवण्यापासून ते निवडणुका घेण्यापर्यंत सगळ्याच गोष्टी त्यामध्ये होतात. आता वन नेशन वन इलेक्शन जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? घटनेमध्ये काही बदल करावे लागतात. आता हे वन नेशन वन इलेक्शन नव्हतं का पूर्वी? तर एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत आपल्या देशामध्ये लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी होत होत्या. आलं लक्षात? एकदाच होत होत्या दोन्ही, आमदारही आणि खासदारही एकाच वेळेस निवडल्या जात होता. पण नंतर काय झालं, अनेक घटक राज्यातली सरकार बरखास्त केल्या गेली आणि मग लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या वेळी व्हायला लागल्या. आता सरकारला प्रश्न पडला की पाच वर्षामध्ये सातत्याने निवडणुकाच होतात आणि म्हणून आपला खर्च वाढतो, आपला वेळ वाढतो आणि तो सगळा आपल्याला वाचवता आला पाहिजे. म्हणून वन नेशन वन इलेक्शन आपल्याला देशावरच्या तिजोरीवरचा भार कमी करायचा आहे, म्हणून आपण हे आणतो आहोत असं सरकार म्हणते आहे. आता पोत्रे सर राज्यशास्त्र शिकवतात, मी शिकवतो, जेवरीकर शिकवतात, पत्की सर शिकवतात, आम्ही हे सांगत असतो. पण निश्चितपणे आपण जर पाहिलं की आचारसंहिता म्हणजे काय, हेही याच्यावर एक व्याख्यान द्यावं लागेल. टी एन शेषन जेव्हा निर्वाचन आयुक्त झाले, तत्पूर्वी निर्वाचन आयोग हे स्वतंत्र असते, एक निर्वाचन आयुक्त असतो आणि त्याच्याकडे हे सगळे अधिकार असतात, हे सुद्धा माहीत नव्हतं. रात्रीतून आपल्या सगळ्या भिंती रंगवल्या जात होत्या, कोणालाही विचारलं जात नव्हतं. आई अक्का विचार करा पक्का आणि अमुक हातावर मारा शिक्का, अशा घोषणा दिल्या जायच्या आणि लोक तसं करायची. पण टी एन शेषननी निवडणुकीमध्ये एवढ्या आमूलाग्र सुधारणा केल्या, त्यांनी सांगितलं की असं करता येणार नाही, त्याची परवानगी घ्यावी लागेल. तुम्हाला रात्री बारा एक वाजेपर्यंतही भोंगा लावून असं गावोगाव फिरता येणार नाही, आई अक्का विचार करा पक्का म्हणत फिरता येणार नाही, कारण लोकांचा तो झोपण्याचा वेळ आहे. तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला सकाळी सात पासून ते संध्याकाळी नऊ पर्यंत एवढ्याच वेळेमध्ये प्रचार करता येईल, अन्यथा बाकी वेळेमध्ये प्रचार करता येणार नाही. कारण झोप हा काय आहे, फंडामेंटल राईट्स नाही तर तो नॅचरल राईट्स आहे. आता तुम्हाला पुन्हा शिकवावं लागेल फंडामेंटल राईट्स म्हणजे काय, नॅचरल राईट्स म्हणजे काय. नैसर्गिक हक्क, झोपणं, माणूस थकतो, दररोज दिवस होतो का नाही, दिवसभर काम करून थकतो, संध्याकाळी त्याला झोप अनिवार्यच आहे. नाही नाही धार्मिक सप्ताह चालू आहे, शक्ती ऐकावीच लागते, लक्ष्मण शक्ती, लक्ष्मण रेषासारखी लक्ष्मण शक्ती, ती ऐकावीच लागते, म्हणून लोक रात्रभर ऐकतात. आता श्रद्धा ऐकली असेल लक्ष्मण शक्ती, गावामध्ये मारुतीच्या मंदिरावरती असते, कारण लक्ष्मणाला शक्ती लागली आणि हनुमानाने द्रोणागिरी पर्वत आणला हो उचलून, माहित आहे की नाही तुम्हाला? तुम्ही हनुमानाचं दर्शन घेता का नाही मंदिरात जाऊन? तो असा हातावर द्रोणागिरी उचललेला हनुमान असतो प्रत्येक गावाच्या मंदिरामध्ये, तो आपल्याला पाहता आला पाहिजे. तर अशी ती लक्ष्मण शक्ती ऐकलं आणि त्याला जर दुसऱ्या दिवशी कामाला गेला, तो मोठ्या इमारतींवर तो विटा सप्लाय करतो आहे, तिथून पडला आणि मेला तर कोण जिम्मेदार आहे? तो हनुमान येईल का त्याला पकडायला? येणार नाही. आणि म्हणून हे निवडणुकांमध्ये ही आचारसंहिता आली, हे सांगितलं गेला घटनेने की असं करता येणार नाही तुम्हाला, तुम्हाला कितीही तास काम लावता येणार नाही. आपल्याकडे काय असते, श्रावण महिना आहे स्वामी, तर स्वामी महाराजांना भरपूर ठिकाणी पूजेसाठी आमंत्रण असतात, बेल व्हायचा असतो, रुद्राभिषेक करायचा असते आणि तिथं पैसे देतात लोक त्या काळामध्ये. आणि म्हणून स्वामी आपल्या लहान लहान मुलाला सुद्धा शाळेत न पाठवता मंदिरातच पाठवतो. हे असं करता येणार नाही. म्हणजे सहा वर्ष ते चौदा वर्षाच्या काळातली जी मुलं आहेत या मुलांना शाळेत जाऊ न देता काम लावणं ही वेठबिगारी आहे. भारतीय राज्यघटनेचं कलम तेवीस हे सांगते. याचं भान कोण देईल? कोणी देईल का? आपली ही सगळी मुलं, ही बारकी बारकी मुलं म्हणू लागली मागच्या चौदाच्या इलेक्शनमध्ये अबकी बार मोदी सरकार म्हणू लागली की नाही? हे का मतदार आहेत का हो? मतदार नसताना सुद्धा हे म्हणू लागले अबकी बार मोदी सरकार. असं का होऊ लागलं? कारण राजकीय सामाजिकरण झालं. ह्या लोकांना ऐकून ऐकून ह्या लोकांना वाटायला लागलं की आपणही प्रचार करावा. ती प्रचाराची गाडी आल्याबरोबर त्या प्रचाराच्या गाडीच्या समोर अशी पाच पंचवीस मुलं पळायची, पंजा पंजा कमळ कमळ म्हणत, आहे का नाही? निशाणी, आणि त्या निशाणीने घर हे करायचे. हा सगळा जो प्रकार आहे तो मतभान हरवणारा आहे आणि यांना मतभान देता यावं यासाठी निर्वाचन आयोगाचं काम चालू झालं. त्या दिवसाला आपण मतदार दिन म्हणतो. जा बेटा, तुम्हाला जायचंय का? जेवढे जायचंय तेवढे जा. तुमची सुटली का रे शाळा? तुम्ही नंतर ऐकू शकता आता, कारण तुम्ही आज लहान आहात. ज्यांना ऐकायचंय त्यांनी बसा, ज्यांना जायचंय त्यांनी जाऊ शकता. खर्चा कमी करण्यासाठी आहे असं म्हटलं गेलं. या देशामध्ये पाच वर्ष जे सरकार असते, पूर्वीच्या काळी राज्यशाहीमध्ये राजा हा राणीच्या गर्भातून जन्म घ्यायचा, आता आपला उमेदवार, आपला नेता हा मतपेटीतून जन्माला येतो, येतो का नाही? आणि म्हणून मतदार हा अत्यंत महत्वाचा आहे, नागरिक हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि हा नागरिक कसा मतदान करतो आणि मग वन नेशन वन इलेक्शन का, कशासाठी, तर हे याचा अभ्यास न्यायमूर्ती व्यंकट चल्लय्या रामनाथ कोविंद हे त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि रामनाथ कोविंदाच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमली गेली. ते राष्ट्रपती आहेत, माजी राष्ट्रपती आहेत आणि त्यांनी अनेक देशाचा अभ्यास करून अहवाल सादर केला आणि त्या अहवालामध्ये त्यांनी हे एक देश एक निवडणूक कशा पद्धतीने घेता येऊ शकते त्याचा आराखडा मांडला आणि त्या आराखड्यामध्ये काही तरतुदी आहेत आणि त्याबद्दल मी सरांच्या याच्यामध्ये सांगितलं होतं की माजी निर्वाचन आयुक्तांनीच आक्षेप नोंदवलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की या कमिटीवर राष्ट्रपती असणं हेच असंवैधानिक आहे, कारण राष्ट्रपती एवढं हायर मोस्ट पद आहे, त्याला एका कमिटीचा प्रमुख करणं आणि तो आयोग त्यांनी दिलेली शिफारस अर्धी मान्य करणं, अर्ध्या लोकांनी टीका करणं म्हणजे राष्ट्रपतीचा अवमान करणं आहे आणि हे हे करणं चूक आहे. दुसरी बाब आली की वन नेशन वन इलेक्शनमध्ये त्यांनी ज्या शिफारसी केल्या त्यातली पहिली शिफारस अशी आहे की जर निवडणूक झाली, दोन्ही एकदाच झाल्या, विधानसभा लोकसभा, आणि आपल्या देशामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आहेत, एखाद्या घटक राज्यातलं सरकार बरखास्त झाला, अनेक कारणं असतात त्याला बरखास्त होण्याला, राज्यपाल सुद्धा सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करतात. आलं का लक्षात? तीनशे छप्पन असं कलम आहे भारतीय राज्यघटनेतला, ते घटक राज्यांच्या आणीबाणीसाठी आहे आणि त्या कलमाचा दुरुपयोग केंद्र राज्य संबंध तुम्हाला आता मला शिकवायचा आहे, सगळ्याच इंडियन कॉन्स्टिट्यूशन शिकणाऱ्या सायन्स आर्ट स्वामी तुम्हाला पण आहे अभ्यासक्रमात, तर ते शिकवताना हे तुम्हाला सांगायचं आहे की त्या कलमाचा दुरुपयोग एकट्या इंदिरा गांधींनी पन्नास वेळेस केला, त्या कलमाचा दुरुपयोग एकशे तीन वेळेस झालाय, त्याच्यापैकी पन्नास वेळेस तर कोण वापरलंय? फक्त इंदिरा गांधींनी वापरलं. म्हणजे आपल्या विरोधात दोन्ही जे राज्य आहे, म्हणजे केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे, उद्धव ठाकरे सरकार आहे, तर काय करायचं? बरखास्त करून टाकायचं आणि आपलं सरकार स्थापन करायचं, त्यांना घेऊन जायचं डांग काय झाडी काय डोंगर, आणि मग तिथं फिरून आणायचं आणि मग त्याला मुख्यमंत्री करायचं. हे सगळे उद्योग करण्यामध्ये वेळ गेलेला आहे आणि म्हणून त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने सरकार जर बरखास्त झाला तिथं पुन्हा निवडणुका होतील. म्हणजे पुन्हा निवडणुका होतील म्हणजे काय होईल? वन नेशन वन इलेक्शन कुठं राहील? राहिलं नाही, पुन्हा निवडणुका होतील. मग त्या निवडणुका कशा ठरवायच्या पोत्रे सर? तर राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी जी शिफारस केली त्याच्यामध्ये हे आहे की ती निवडणूक पाच वर्षासाठी होणार नाही, तर ती निवडणूक किती वर्षासाठी होईल? केंद्रातलं सरकारचा कार्यकाल किती शिल्लक राहिलाय? तीन राहिला असेल तीन वर्षासाठी होईल, दोन राहिला असेल दोन वर्षासाठी होईल, चार राहिला असेल तर चार वर्षासाठी होईल, पण निवडणूक होईल. तर त्या निर्वाचन आयोगाने प्रश्न केला, निर्वाचन आयुक्तांनी, मग ह्याला वन नेशन वन इलेक्शन कसं म्हणतात?
म्हणतात का त्याला one nation one election? Election तर व्हायलंय ना, फक्त त्याची मुदत मागं पुढे व्हायली, मग त्याला वन नेशन वन इलेक्शन म्हणता येते का? म्हणता येत नाही. त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सुद्धा निवडणुका असतात. आता नुकत्याच एका महिन्यामध्ये आपल्याकडे होतील पूर्ण महाराष्ट्रभर, कारण सगळीकडेच प्रशासक नियुक्त केलेला आहे. म्हणजे तिथं निवडून आलेले नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर नाही आहेत, त्याच्यामुळे त्या निवडणुका, त्या शिफारसीमध्ये त्यांनी सांगितलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या केव्हा होतील? या निवडणुकाच्या शंभर दिवस मागं पुढे होतील. म्हणजे वन नेशन वन इलेक्शन आहे का? नाही. आणि त्यांनी तिसरं कारण सांगितलं की हे जे काही हे चालू आहे हे सगळं करण्यासाठी भारतीय राज्यघटनेतलं कलम त्र्याऐंशी ब्याऐंशी आणि एकशे बहात्तर, कलम ब्याऐंशी हे केंद्रातल्या लोकसभेची मुद्दत ठरवते पाच वर्षाची, आणि कलम एकशे बहात्तर हे विधान विधिमंडळातल्या विधानसभेच्या सभागृहाची मुद्दत ठरवते. ह्या दोन्हीमध्येही दुरुस्त्या कराव्या लागतील. आलं का लक्षात? आणि निर्वाचन आयोग, राज्याचं निर्वाचन आयोग वेगळं आहे, केंद्राचं निर्वाचन आयोग वेगळं आहे. केंद्रीय निर्वाचन आयोग दोन निवडणुका घेते, त्या दोन निवडणुका म्हणजे लोकसभा आणि विधानसभा. आणि राज्य निर्वाचन आयोग ते काय करते? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेते. त्यांच्या मतदार याद्या वेगळ्या असतात, यांच्या मतदार याद्या वेगळ्या असतात. काय करावं लागेल? भारतीय राज्यघटनेचं कलम तीनशे पंचवीस जे मतदार याद्या तयार करते त्याच्यामध्ये पण दुरुस्ती करावी लागेल. आणि ह्या सगळ्या दुरुस्त्या करण्या इतकं बहुमत आताच्या सरकारकडं नाही. हे सगळं करण्यासाठी दोन तृतीयांश बहुमत लागते. आणि म्हणून आताचं सरकार मोदी है मुमकिन है, पण त्यालाही लिमिटेशन आहे. हे घटनेत दुरुस्त्या करण्या इतकं बहुमत त्यांच्याकडे नाही आणि म्हणून त्यांना हे करता येणं शक्य नाही. आणि म्हणून ही जी होऊ घातलेली चर्चा आहे ती वांझोटी चर्चा आहे. आता त्या वांझोटी शब्द उच्चारावा की नाही हा माझ्या समोरचा प्रश्न आहे, कारण गांधींनी माफी मागली बंडे सर, कारण त्यांनी म्हटलं होतं की ब्रिटिश पार्लमेंट वांझोटी आहे, नुसती चर्चा करते, काम कमी करते. आम्हाला काम पाहिजे, आमच्या देशाचं कशा वाचून आणलंय स्वामी, कामा वाचून आणलंय हो, बोलण्या वाचून आणलं नाही. आता भूक लागली, राहुल तिकडे जेवायला वाढलाच पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? अरे आपण तुम्ही पाहता, आपण सकाळी आठला कॉलेजला आलो, आलो का नाही? तुम्हाला सुशीला खाऊ घालावा म्हटलं, कॅन्टीनमध्ये बाई नको. म्हणजे आजचं म्हणजे आपलं हे ठरून नाही, पण योगायोगाने झालेला उपवास हा शक्ती देत असतो. कारण उपवास हा एकादशीला शिवरात्रीला करायचा असतो तो यासाठी की कुरुंदकरांनी असं सांगितलं की शिवरात्र ही अमावस्येची रात्र आणि निरंकार उपवासाची रात्र. का ती निरंकार उपवासाची? तर या रात्री चंद्र मावळतीला गेलेला असतो, कारण चंद्राच्या प्रकाशामध्ये छोट्या ताऱ्यांना चमकता येत नाही, दुवे. आता प्राध्यापकांसमोर महाराष्ट्र उदयगिरीचे इथं गोरे सर म्हणजे सगळ्या कुठला रेफ्रेशर ओरिएंटेशन कोर्समध्ये सगळ्या विद्यापीठांमध्ये व्याख्यानं देतात. एवढ्या मोठ्यांसमोर मी कसं काय बोलू? स्वामी म्हणाले मला भीती वाटते. शुभांगी म्हणते मला तर बोलताच येत नाही गोरे सर असले की. म्हणजे असं हे असताना म्हणजे चंद्राच्या प्रकाशात सगळे तारे लुप्त झालेली आहेत, पण अमावस्येची रात्र अशी रात्र आहे अंकले सर की त्या रात्री छोट्यातला छोटा तारा असा चमकतो. आणि म्हणून कुरुंदकरांनी म्हटला की ही रात्र निरंकार राहिली पाहिजे, फक्त पाण्यावर ही रात्र, ह्या दिवस आणि रात्र आपण पाळली पाहिजे, कारण या रात्री आपल्याला लोकशाहीच्या प्रश्नांची चर्चा करायची आहे. कारण लोकशाहीमध्ये शेवटच्या माणसाला प्रकट होता आलं पाहिजे, शेवटचा तळातला माणूस, त्याला असं वाटलं पाहिजे की मी ह्या राष्ट्राचा राष्ट्रप्रमुख होऊ शकतो. दुवे दुवेला हे वाटलं पाहिजे की मी उद्या या महाविद्यालयाचा प्राचार्य होऊ शकतो, का होऊ नये, मी या राष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो राज्याचा, वाटलं पाहिजे. आणि ही देणारी ती रात्र आहे, म्हणून शिवरात्र ही अत्यंत महत्वाची आहे. योगायोगाने का होईना, पण आज कोणता वार आहे? सोमवार आहे. सोमवार हा महादेवाचा वार आहे आणि महादेवाच्या वारी उपवासच करायचा असतो. आता आपण धार्मिक नाही, निधर्मी झालो म्हणून उपवास बंद केला. पण आरोग्यशास्त्राच्या दृष्टीने जर विचार केला म्हणजे सर, तर आपण मागच्या वर्षी मी इथं व्याख्यानाला आलो होतो आणि व्याख्यानाच्या अगोदर इथं मला आठवते की आपला बॉडी चेकअप करायला मॅडम आल्या होत्या अनेक, आणि मग त्यांनी सांगितलं की तुमचं फिटनेस कसं आहे, तुम्ही किती आहार घेतला पाहिजे, किती उपवास केला पाहिजे. आणि मग ते आपण वर्षभर विसरलो नाही. विसरलो का अपोत्रे सर? नाही. आणि म्हणून मग आपण आपल्या बॉडीला काम करण्यासाठी, म्हणजे जसं घर साफ करण्यासाठी, आता आपल्याला जेवायला वाढण्यासाठी अगोदर तुम्ही सगळं जेवलेलं साफ करण्यासाठी राहुलमध्ये आहे, तसं बॉडीला सुद्धा सतत आहार भरत राहिलो तर वेळच भेटत नाही मधलं साफ करायला. आणि म्हणून ती देण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. आपण मला माहित आहे वेळ झालेला आहे, काही विद्यार्थी उठून गेलेले आहेत, तुम्ही ती तुम्ही पण सकाळी आलेला आहात, सरही जेवलो म्हणाले, पण कदाचित आता हे कार्यक्रम संपवा म्हणून म्हणले असतील. आम्हाला कवठाळे सरांना ऐकायचं होतं, कारण एक हायर एज्युकेशन मधला नवीन शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटीचा अभ्यास करणारा, सगळ्या विद्यापीठाला, सगळ्या उदगीरमधल्या महाविद्यालयाला ज्ञान देणारा माणूस आपल्याला ऐकता यावा ही आमची इच्छा होती. म्हणून मी त्यांना विनंती केली की तुम्हाला आमच्या गाडीत नेण्याचं भाग्य आम्हाला लाभावं. पण ते म्हणाले नाही सर, माझ्यावर फार जबाबदारी आहे. ट्वेंटी ट्वेंटी ऐकलं असेल, अत्यंत प्रभावी ते सांगतात. ते जेव्हा बोलतात तेव्हा त्या विषयाशी एकरूप होतात. आणि अलीकडच्या काळामध्ये विषय मांडायचा असेल, विषय लिहायचा असेल तर आपण कवठाळे सरांकडून शिकलं पाहिजे. तुम्ही ते आमचे विद्यार्थी आहेत, ते कधीच पुस्तक वाचायचे नाहीत, वादविवाद स्पर्धेला समोर बसायचे. तुमच्यासाठी सांगायलो मी, पोरांचेच भाषण ऐकायची आणि त्यांचंच ऐकून आपण बोलायचे, एवढं प्रभावी बोलायचे, आम्हाला बक्षीस त्यांनाच द्यावं लागायचं आणि ते बक्षीस घेऊन जायचे. ही ज्ञानाचा यज्ञ आहे, तो सतत चालू ठेवावा लागतो. त्याच्यासोबतच आपल्याला श्रमसंस्कार अत्यंत महत्वाचे आहेत. म्हणजे सर, आपलं दुर्दैव हे की आपल्याकडं हे वर्गामध्ये जाऊन शिकणं, गोरे सर, पुस्तकं वाचणं, शाळेमध्ये जाणं, कॉलेजमध्ये जाणं म्हणजेच शिक्षण आपण समजायला लागलो.
मी मागच्या वर्षी स्वरूपानंद विद्यापीठात गेलो होतो काशीला, आणि मग स्वरूपानंदाची काही पुस्तकं वाचली. मग त्याच्यामध्ये त्यांनी अशी मांडणी केली की भारतामध्ये शाळा नव्हत्या, विद्यापीठं नव्हती, हे नव्हती, याचा अर्थ शिक्षण नव्हतं का हो? आणि मग मला त्यांचा एक विचार भावला. आता मी त्याच्या खोलात जाणार, मी त्यांची अनेक पुस्तकं मागवली. तर त्यांनी असं म्हटलं की गावामधला सुतार होता तो सुतारकी करायचा, कुंभार होता कुंभारकी करायचा, तर त्याला आम्ही शिक्षण म्हणू लागलो, तो अडाणी आहे असं म्हणायला लागलो. आणि कुंभार काय असतो हे आपल्या एखाद्या कवितेमध्ये, पुस्तकामध्ये, ते शाळेत शिकवलं जाऊ लागलं, त्याला आपण ज्ञान समजायला लागलो. आणि तो कुंभार जो आहे त्याला मातीचं सिलेक्शन करावं लागत असते, कुठली माती आणली पाहिजे, ती कशी असली पाहिजे, ती कशी चाळली पाहिजे, तिचा चिखल कसा केला पाहिजे, त्याच्यात किती पाणी मिसळलं पाहिजे आणि त्यातून कशा पद्धतीने ते वस्तू बनवली पाहिजे, बनवलेली वस्तू किती टेम्परेचरमध्ये गरम केली पाहिजे. आणि मग ही सगळ्या वस्तू तो गावामध्ये विकत होता. ज्ञान नव्हतं का हो? म्हणजे सर आपण वटळला गेलो, कसलं ज्ञान आहे ते? हे कोणी पुरोहित महाराजांनी आरती करणाऱ्यांनी बांधलंय का होते शिल्प? नाही. याच देशातल्या ज्याला आपण वडार वगैरे म्हणतो, दगड फोडणारा, अशा लोकांनी मूर्त्या घडवल्या ज्या बघितल्या तर आपल्याला आश्चर्य वाटते की मी कागदावर पेननी काढू शकणार नाही, असं ते ज्ञान होतं. पण आम्ही त्याला ज्ञान म्हणायचं विसरून गेलो सर. स्वरूपानंदांनी सांगितलं आणि स्वरूपानंदाचं जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठामध्ये मी त्या सगळ्या भागात त्यांच्या ग्रंथालयात सगळीकडे मी फोटो काढून घेतल्या. त्या विद्यापीठामध्ये त्यांनी सांगितलं की इथला जो धनगर आहे तो मेंढ्या राखतो, तो त्या मेंढींचं लोकर काढल्यानंतर तो हाताने विणायचा सर, हाताने विणून त्याचं हे करून त्याचं घोंगडी तयार करतात. आता ती घोंगडी माळेगावच्या यात्रेमध्ये चार पाच हजारला मिळते, पण आम्ही तिचं मूल्य आताही अवहेलना केली. आपल्याला हे चांगलं वाटते ते चांगलं वाटत नाही का? तर ब्रिटिशांनी या देशातली सगळी उद्योगधंदे बरखास्त करून टाकले, सगळी देशोधडीला लावली. कारण इथले सगळे घेऊन गेले मशीनवर, यंत्रावर कपडे बनवून आणले आणि त्याच्यावर टॅक्स न लावता ते कमी किमतीत विकले. आपल्या लोकांचा उदरनिर्वाह फरत नव्हता. त्याला चार दिवस लागतात त्या याला धनगराला ते सगळं दोरा तयार करण्यासाठी. तुम्हाला मी खादी भांडार दाखवलं, बघितलं ना, सूत कसा कातला जातो, कसं ते सूत तयार होते, मग सुतापासून कसा कपडा तयार होतो. एवढी मेहनत करून जर पोट भरण्याइतके पैसे मिळत नसतील तो व्यवसाय केला पाहिजे का? केला नाही पाहिजे. आणि म्हणून भारतातल्या लोकांनी व्यवसाय सोडून दिला, सगळीच लोक शेतीमध्ये गेली आणि भारत हा दारिद्र्याच्या दलदलीमध्ये फसला. आणि आपण आताही म्हणायला लागलो की ब्रिटिशांसारखं कपडे घातला, इन केला, टाय घातला आणि इंग्लिश मीडियमच्या ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजला निघाला. Podar international, Oxford international, Anandi public school, किती पब्लिक स्कूल झाले आपल्या इथं. तिथं गेलेला मुलगा म्हणजे काय, आईन्स्टाईन, तिथं गेलेला मुलगा म्हणजे न्यूटन, गॅलिलिओ, अरिस्टॉटल असं आपल्याला वाटायला लागला. जॉर्ज वॉशिंग्टन, लॉर्ड वाटायला लागलं का नाही? आणि म्हणून आपण सुद्धा आपला पोशाख काढून फेकून दिला आणि धोती घालणारा त्या पोशाखातला माणूस आपल्याला अशिक्षित वाटू लागला आणि आपलं पुस्तकातलं शिक्षण आपल्याला मोठं वाटायला लागलं. शेतातलं शिक्षण आपण नाकारलं. चीननी कल्चरल रिव्होल्युशनमध्ये माओनी हे सांगितलं की शिक्षकाला शेतामध्ये नांगरायला लावलं पाहिजे, कारण नांगरटी कशी करावी, पेरणी कशी करावी हा सुद्धा शिकण्याचा भाग आहे. आणि हे कल्चरल रिव्होल्युशन तिथं झालं कम्युनमध्ये, म्हणून चायना जगाची महासत्ता झाला. आम्ही मात्र ज्यांना बोलता येते, ज्यांना लिहिता येते, ज्यांना इन करता येते, ज्यांना टी शर्ट घालता येते त्यांनाच विद्वान समजायला लागलो. आणि जो शंभर वर्षापासून शेती करतो त्याला काहीतरी ज्ञान असेल का नाही, त्याच्या ज्ञानाचा आम्ही व्हॅल्यू, मूल्य शून्य केला आणि म्हणून आपण दार दारिद्र्यात पिचत राहिलो. म्हणून आपल्याला आपल्या शिक्षणाची, शिक्षण म्हणजे काय, गुणवत्ता म्हणजे काय, शाळा म्हणजे काय, याच्या संकल्पना बदलाव्या लागतील. टेबल खुर्चीवर बसलेलाच शिक्षक असतो असं नाही, तर आपल्याला गावामध्ये एखादा अनुभवी शेतकरी असेल, त्या झाडाला कलम करत असेल, तर तो या झाडाचा एक फाट्याला जी कशाचा आहे, बदामाचा आहे, बदाम लागतात, दुसऱ्या फाट्याला तुम्हाला बोरं लागलेले दिसतील, तिसऱ्या फाट्याला तुम्हाला आंबे लागलेले दिसतील. हे ज्ञान आत्मसात करावं लागेल. जे ज्ञान काय करते, तुमच्या उदरनिर्वाहाचं साधन तुमच्या हातात देते. आणि म्हणून महागाई वाढली म्हणून पगार वाढवून प्रश्न सुटत नसतात. अंकले सर, महागाई वाढली पगार वाढवा, वेतन आयोग वाढवा, चालत नसते. तर तसं लोकसंख्या वाढली म्हणून नोकऱ्या वाढवल्या म्हणून चालत नसते. प्राथमिक आली, माध्यमिक आली, उच्च माध्यमिक आली, सगळी शाळा एक काढली म्हणून दुसऱ्या काढल्या, त्याच्याने राष्ट्र निर्माण होत नसते. शिक्षणाचा संबंध हा उत्पादनाशी जोडावा लागतो. ते जोडण्यामध्ये आम्ही ना करते ठरलो, म्हणून आज आमची अवस्था ही आहे. ही अवस्था जर मला दिसली, माझे दोष मला दिसले, तर मी निश्चितच त्याच्यातून सुधारणा करू शकतो. माझा हा दीर्घ संवाद आपण ऐकून घेतला, निश्चितपणे तुम्हाला सुद्धा आपले दोष आपल्याला पाहता येतील, आपण ते पाहाल. आपला असा अमूल्य वेळ, टाळ्या वाजवल्या की ऊर्जा अजून क्रिएट होते. <laughs> जरी भूक लागलेली असली तरी अजून माणूस बोलतो. त्याच्यामुळे आता टाळ्या वाजवू नका, कारण वेळ संपलेली आहे, मी थांबणारच आहे. बंडेसर सुद्धा बाजूला येऊन थांबलेले आहेत. इथं आलात तर तुम्ही हे शिका, सरांकडून लिहून घ्या, एक दिवस पाठ करा, स्वामी पाठ करा. कोणते कार्यक्रम पत्रिका हातात दिलेली आहे, क्लिअर आपल्याला नाव वाचता आलं पाहिजे, त्यांचं नाव आदराने आपल्याला घेता आलं पाहिजे. आदरणीय डॉक्टर गौरव जेवळीकर सर, आदरणीय डॉक्टर विठ्ठल गोरे सर, आदरणीय डॉक्टर बंडे सर, असं म्हणता आलं पाहिजे. गोरे सर बोलतील, अरे काय काय बोलतील, म्हणजे आपण आपल्यापेक्षा जर गावातला एखादा म्हातारा माणूस तो चांगलं सांगत असेल तर तो ज्ञानी का मी ज्ञानी? दुवे कोण ज्ञानी? मी उगे चार पुस्तकं वाचले म्हणजे दीड शाणा झालो का? असं नाही. तर आपण संधी मिळाली इथं, दररोज प्रत्येकाला बदलून बदलून देत असतील नाही का सर? तर ही संधी आहे आणि म्हणून पुन्हा संधी मिळणार नाही. आम्हाला वाटलं पाहिजे, अरे म्हणजे सर कोण आहे हा कांबळे, काय सुंदर बोलला, असा बोलणारा विद्यार्थी पुऱ्या उदगीरमध्ये नाही असं आम्हाला वाटलं पाहिजे. असा तुम्ही सराव करा, प्रॅक्टिस करा. पूर्ण वेळ तुम्ही इथं आहात, निवासी आहात, दररोज वेगवेगळे प्रकार तुम्हाला खायला मिळत आहेत. काय बासुंदी खालात, काय बालुशाही खालात? बालुशाही. आता कसल्या बालुशाही आहेत बघा. मग ती बालुशाहीचं तरी मूल्य निघावं लागेल का नाही स्वामी हसायलाच? हा, मग त्या खाल्लं त्याचं तरी सार्थक करा. त्याच्यामुळं तुम्ही ते कराल, कारण एवढे गुणी विद्यार्थी आहात, सगळे एका युनिफॉर्ममध्ये आहात. आपण या गावातून या गावाला हावगी स्वामीचा संदेश आपण दिला पाहिजे. आपला ब्रीदवाक्य आहे सत्यम शिवम सुंदरम, आहे का नाही? आणि आपण सांगतो की हावगी स्वामी कशाची आम्ही, अरे यशाची गुणवत्तेची हमी असं आपण म्हणतो. आणि मग ती सगळी हमी जर सोडून दिली, असं संचलन करू लागला हा, तर काय म्हणतील लोक? आणि म्हणून आपल्याला साधना करावी लागेल, प्रयत्न करावे लागतील. ज्ञान ही कोणाचीही जहागिरी नाही. त्या गावचा सरपंच आहे, पोलीस पाटील आहे, त्याची मक्तेदारी नाही. तुम्ही अभ्यास करा, तुम्ही आमच्यापेक्षा निश्चितपणे चांगलं म्हणा. स्वामी तुला बोलायचं आहे उद्या, आलं का लक्षात? कॉलेजला आलं की तुला बोलायला लावणार आहे मी. हा, तर एवढा लांबलेला संवाद आपण ऐकलात, आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.